पुढच्या प्रवासासाठी आता केलेले आहे तिथून स्लीपर बस. म्हणजे ही बघा, ही एक आहे आणि तिकडे एक आहे, म्हणजे दोन बस केलेले आहेत कटरावरून पंजाबला जाण्यासाठी. सो बघूया कशा आहेत स्लीपर बस. शॉपिंगला आलो आणि इथं पण पावसाच्या धारा, क्लायमेट चेंज. तिकडं बर्फ पडला, इकडं पाऊस पडतोय. काय बोलू ये बायकांना न काय नको असा झालाय. एवढा धावलो ना, एक एक पिशव्या हातात घेतल्या. या बघा, एक एक पिशव्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
चला, फक्त स्टेसाठी आलेलो आम्ही कटरामध्ये.
कटरामध्ये
आता वाजले सकाळचे आठ आणि आता आम्ही निघालो पंजाबसाठी, म्हणजे अमृतसरला. तर अमृतसरला जाऊन वाघा बॉर्डर आणि गोल्डन टेम्पलचे दर्शन घेणार आहोत.
गोल्डन टेम्पल.
सो बघूया, सुरुवात तर झाली प्रवासाला. म्हणजे मी पूर्ण शेड्यूल आहे ना ट्रेनमध्ये किंवा घरी गेल्यावर निवांत ट्रिपचा शेड्यूल सांगेन की कसा होता ते. तर आज बघूया प्रथमतः नाश्त्याला काय.
हो, प्रथमतः
प्रथमतः प्रथमतः एकदम शुद्ध मराठी बोललो मी आज. नाश्त्याला का आहे म्हणजे याच थंडी पण आहे आणि पाऊस पण पडतोय, कुडकुडी कुडकुडी.
जाम पाऊस पडते इकडे.
हिने स्वेटर घातलाय, हे काय बोलतात याला, टोपी घातली.
टोपी एवढे दिवस घातली नव्हती, पण जसं मला तसं घालायला लागलं बाबा.
हां, आणि हो, आणि मी सध्या फिट आहे. बघूया खाली जाऊन वातावरण कसं आहे आणि आजचा मॅनेजमेंट कसा आहे. म्हणजे आज नाश्त्याला तर व्हेजच असेल.
नाश्ता हां,
बघूया आता तिकडं गेल्यावर, पंजाबला गेल्यावर नॉनव्हेज देतात, देतीलच.
नॉनव्हेज भेटेल.
म्हणजे दोन दिवस नॉनव्हेज होता हो. म्हणजे पोरं आहेत ना डोंबिवलीची पोरं आहेत, त्यांना नॉनव्हेज बनवलेला दोन दिवस. आपण खाला नव्हता ना.
हां, आपले उपवासाचे वार होते त्याच्यामुळे त्यांना नव्हतं.
हां, उपवासाचे वार होते त्याचे मुलं खाल्ला नाही. आणि मग त्यांना सेपरेट टेबल होता.
कालचा दिवस म्हणजे शुक्रवार, कालचा दिवस नॉनव्हेजचा होता, तर आम्ही इकडे आलो कटराला, इथे नॉनव्हेज नाही बनत.
हां, इकडे आलो. हां, म्हणजे नॉनव्हेजची पण व्यवस्था करतात ते लोक.
हां,
सो बघूया आता सर्वात आधी नाश्त्याला काय बनवलं आहे, खाली जाऊन बघूया, नाश्ता करू आणि निघूया पुढच्या प्रवासाला.
प्रवासाला सोबत.
तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत. आम्ही यायच्या आधीच आज लाईनी लागलेल्या आहेत सकाळ सकाळ. दाबून खा हो, गाडी कुठं थांबायची नाही, डायरेक्ट अमृतसरला. <laughs> बघूया काय काय नाश्त्याला गेलाय. याच्यात चहा, कॉफी, पुरी आणि कुठली भाजी आहे, शोले, शोले भटोरे पुरी आणि हा उपमा ना, शिरा आहे, पायनॅपल शिरा, ओके.
छोले, छोले पुरी, शिरा, पायनॅपल शिरा.
आणि चवीसाठी कांदा, चवीसाठी कांदा.
इकडे लोणचं, मिरची. चला म्हणजे परफेक्ट नाश्ता आज पण आहे.
मी काय
हा अरे हा, तू काय चहा आणि पुरी खा.
पुरी नको, तेलकट आहे, तेलकट आहे.
हे बघ, एक दोन खालीस तर काय हरकत आहे.
उशिरा.
हा शिरा खा चल. तिच्या सध्या गोळ्या चालू आहेत, त्याच्यामुळं नॉर्मल खाना खायला सांगितलं आहे. आम्ही खातो दबाके. चलो सर्वात आधी करूया नाश्ता. तिकडे सगळी गँग आमची बसलेली आहे. अण्णा आणि काकू पण आलेले आहे. काकू नाही वाटतं आले अजून, मागे आहे.
आल्या आल्या.
आल्या आल्या काकू आल्या. चला नाश्ता करूया पटापट. पुढच्या प्रवासासाठी आता केलेले आहे तिथून स्लीपर बस. म्हणजे ही बघा, ही एक आहे आणि तिकडे एक आहे, म्हणजे दोन बस केलेले आहेत कटरावरून पंजाबला जाण्यासाठी. सो बघूया कशा आहेत स्लीपर बस. ओके, खाली बसायला, वरती झोपायला, मस्त आरामात. काय वाट लावू आता पंजाब परत उठू नका.
मग मजा आहे मजा. झोपायचंय फक्त.
एक नंबर. आयला इकडे डायरेक्ट स्लीपरच आहे खाली वरती. हो ही भारी आहे. आला तुमची बस भारी आहे ना खरंच. फायनली आठ नऊ तासाच्या प्रवासानंतर पोहोचलो आम्ही अमृतसरला आणि सर्व मंडळी सामान काढतात. सो बघूया आता रूमवर जाऊन रूम कशा आहेत. काय गो तंडाली का?
नाही, अण्णांची बॅग नाही भेटत, अण्णांची बॅग नाही.
काय? हाय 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 टाकलंय.
ना. हा
अय गुड्डू, अण्णाचा रोजचाच सीन होते बॅगचा.
हो, कधी ग्रेवाली जाते, कधी ब्ल्यू नाही, ग्रेवालीच जाते.
ह हाय तरी कशी अशी बॅग हा आहे ना, नेहमीचा सीन आहे अण्णाचा. काहीतरी इबूट टाकायला लागेल बॅगीवर,
ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा.
ओंबट सहा करायला लागेल. सो चला आता बघूया आतमध्ये रूम कसा आहे आणि आता शेड्यूल कसा आहे.
हा, आणि कुठे कधी आता
आपण जाऊ मंदिराजवळ आता फ्रेश होऊन.
सगळी रोड मध्ये आपणच ट्रॅफिक करून ठेवतो.
आपणच ट्रॅफिक केलंय. मस्त एसी बस वाटली.
हा स्लीपर.
असा काय एसी ट्रेनच होती.
हा, असं वाटत होता का उतरावा नाही.
अजून चिरनेर पर्यंत काय चिरनेर पर्यंत हीच असावी. सो चलो पाऊस व्हायच्या आधी जाऊया आपण.
हो ना.
रिसेप्शन जवळ पण जत्रा भरले, डायरेक्ट जत्रा. भेटेल भेटेल सगळ्यांना भेटेल. चला चला, क्रिकेटर आले क्रिकेटर. कितवा राऊंड आहे?
आता एक जिंकलून दुसरा आहे.
दुसरा आहे काय?
Rich rich. Finally पोचलो रूम मध्ये, सामान वगैरे टाकला.
पोहोचलो.
असा काय ना सामान टाकायला माणसं आहेत हॉटेलची.
हम्म.
अण्णा पासवर्ड टाकून घेते, एक दिवस पण जमाना वायफाय शिवाय.
आणि आपल्याला रूम पण बघा कुठे भेटले, तिथे राउटर आणि
<laughs> जिथं राउटर हो
फिफ्थ फ्लोअर नसेल ना हा?
नाही नाही सेकंड फ्लोअर.
नाही, सेकंड फ्लोअर.
सेकंड floor आहे.
पाचशे चार रूम नंबर आहे, पाच आहे पण फ्लोअर सेकंड आहे.
हा हा
सो बघूया आतमध्ये एंट्री करूया.
हा
वाव,
दो
एक नंबर,
बेडरूम भारी आहे ना?
एक नंबर, खरोखर एक नंबर.
याने मटका लावले, थांबा गिजर गिजर कसं बघा.
तो काय वाटका लावते? हा
क्या क्या अच्छा हो हाँ ठीक आहे, ओके.
अच्छा, ग्रिझरचा शिकवता. चलो, बाथरूम वगैरे पण एकदम चकाटक चकाचक.
टकाटक चकाचक.
ग्रिझर व एक माणूस राहील त्या.
मग काय,
सो चलो आता पटापट आपण फ्रेश होऊया. आणि
एका बेडरूम मध्ये चार माणसं आरामात राहतील.
हो, हे कोणला ठेवला एक्स्ट्रा?
इथे तीन, हे चौथा माणूस.
चलो आता आंघोळ करू आणि पहिले गोल्डन टेम्पलला जाऊया ना.
मस्त आहे बेडरूम, भारी. हा
शेड्यूल आहे उद्याचा, पण आपण बघू, ट्राय करू आज.
आपण आज जाऊ.
हा मस्त.
हा हॉटेल सोप
हो, हॉटेल सो घरी नको नेवा. <laughs> चला, एक नंबर रूम, एक नंबर, खरंच एक नंबर.
मस्त आहे रूम, एकदम पॉश.
मस्त फ्रेश वगैरे झालो आणि आता लगेच निघालो ते म्हणजे शॉपिंग. अरे आपण फिर
फ्रेश म्हणजे आम्ही आंघोळ करून मंदिरात जाणार होतो.
हा काकू, आपण फिरायला आलो का शॉपिंग करायला आलो?
दोन्ही दोन्ही शॉपिंग पण आणि फिरायला पण. सगळीकडे मार्केट बघायलाच पाहिजे.
लोकेशनला आलो का पहिले मार्केट, पहिला मार्केट.
या.
चला आता बघूया पंजाबच्या मार्केटमध्ये काय, अमृतसरमध्ये.
हा
चला, गोल्डन टेम्पलचा प्लॅन आमचा सकाळी आहे मॉर्निंगचा, कारण मी विचारला शेड्यूल काय आहे. मला आधी वाटला वाघा बॉर्डरला जाऊन इथे यायचं आहे गोल्डन टेम्पलला. सो तसं नाही, पहिला गोल्डन टेम्पलला जायचं आहे म्हणजे आठ वाजता. सो दर्शन आरामात होईल म्हणून आता काय घाई घाई करत नाही, उद्या घाई होईल म्हणून आता शॉपिंगला चाललो. सो ऑटो करून निघालो आम्ही. पोचलो इकडे आम्ही फायनली मार्केटला आणि पब्लिक भरपूर आहे.
पब्लिक बघा सगळी वाटत शॉपिंगला चालले.
बघू वेळ मिळाला तर आम्ही जाऊ गोल्डन टेम्पल जवळ व्ह्यू बघायला, नाईट व्ह्यू.
हा इथे थंडी नाही, इथे पोपडी वलवू नका.
नाही नाही ते माहित आहे ना, सुरुवातीपासून होते.
अं.
सो बघूया आता इथे काय काय शॉपिंगला भेटतंय ते. पब्लिक तर भरपूर आहे. लाईट वाढली का?
हा? हा
ओढण्या चुनरी. कधी येशील पंजाबला शॉपिंग करायला?
हो ना.
<laughs> काय का ना चुनरी.
पंजाबला आलो ना रस्त्यावरची खरेदी कर.
हो पंजाब वाली चुनरी बरे आहे, स्वस्त आहे, दोनशे रुपयाला एक.
स्वस्त कशी काय?
माग आहे नाही, भरलेले आहे बघ. <laughs> भरलेले आहे काय? काय रे कुठं भरलेले आहे? शॉपिंगला आलो आणि इथं पण पावसाच्या धारा, क्लायमेट चेंज. तिकडं बर्फ पडला, इकडं पाऊस पडतोय आणि इकडे चपलांची शॉपिंग चालली. म्हणजे बघायला आले, घेत ना अजून काय कोणी घेतलेला नाही. मित्रांनो सीन असा झाला, आम्ही इथं पोहोचलो आठ वाजता. आम्हाला समजलेला का दहा वाजेपर्यंत मार्केट बंद होईल. एक एक दुकानाने इतका टाइमपास केला, घेतला तर काही नाही हो चपलांचे ना ओढण्याचे. इथं नऊ वाजायला आलं ना शॉप बंद झालं, बहुतेक शॉप बंद करायला घेतलं.
कालोख कालोख झाला आता.
हा?
कालोख कालोख झाला.
हो, अमृतसरचा मार्केट. काय बोलू ये बायकांना ना काय नको असा झालाय. एवढा धावलो ना, एक एक पिशव्या हातात घेतल्या. या बघा एक एक पिशव्या न बोलतो शॉपिंगला आलो. हा? एक एक पिशवी.
आता पावसाला कधी आहे?
चलो बाबा, धावून धावून दमवला ना एक एक पिशव्या. जसा काय चिकन घेतलाय पाव पाव किलो. शॉपिंगच्या नावाखाली निस्ता धांदरवला आम्हाला, निस्ता धांदरवला ना.
काय नाही भेटत.
फायनली सहा दिवसानंतर मॅडम नाईट ड्रेसवर सहा दिवसानंतर.
हा,
सो चलो बघूया आज काय जेवायला आहे.
ये बघ.
अरे वा, इकडनं सुरुवात का? ताट, <laughs> सगळ्यात आधी ताट.
चपाती,
चपाती. आज जरा हाईट आहे. राईस आज जरा हाईट आहे.
आज जरा हाईट आहे.
दाल,
दाल, मटर पनीर, मटर पनीर आणि भजी.
पनीर, मटर पनीर, भजी.
मी पहिले खाऊन बघतो भजी.
अरे नेहमीप्रमाणे नळ्या दाखवल्या,
मला तर चिकनचा वास आलता.
खा.
नेहमीप्रमाणे नळ्या दाखवल्या.
आणि नेहमीप्रमाणे नळ्या.
तिकडे
सो चलो, अजून काहीतरी आहे वाटतं.
एक चम्मच दे इथे संदीप.
मी बोलली ना मला वास आलता.
वास आलता काय आज फायनली फायनली. आणि इकडे वेटिंग वर आहेत
चिकन
चिकन. म्हणजे कंटिन्यू होता दोन दिवस, आपण दाखवलं नाही फक्त ब्लॉग मध्ये.
एक चिकन.
वाव, आज दबा केक आहे.
पकोडा पकोडा
तो चलो फायनली आम्ही आता जेवून घेतो.
आज डबा के.
तोंडातून पाणी यायला लागला.
तुम्ही बसलेत का? घेतला का नाही?
आज उपवास, आज उपवास का?
आता नाही.
मग आज चिकन लु लुटगवा. तिकडं उपवास आहे दोघांना. राहिला आजचा उपवास ना झाला नाही का? थांबलो का अजून? घ्या सुरुवात करा जेवायला.
चालेल, लावलं ना.
लावलं नाही का? ओके. ही बघ, ही बघ, ही बघ.
मी पण टेस्ट करीन.
नाही नाही नाही.
काय बोलते अण्णा?
सुरुवात बोलू दे त्यांना की सुरुवात करू आपण.
हो हो. आवाज दिला नाही का लाईन लागली. <laughs> सर्वांना भेटेल, सर्वांना भेटेल, आपलाच आहे, काही करू नका. आणि रेस्टॉरंट पण बघा, म्हणजे मी पहिले हॉटेल दाखवतो इकडचा, एक नंबर. मगाशी आले आले हॉटेल दाखवायचा राहिला. रिसेप्शन, रिसेप्शन वरून आला की पहिलाच इकडं रेस्टॉरंट आणि इकडं लिफ्टने वरती रूम. सो जेवायला बसायची सोय पण व्यवस्थित आहे एकदम. हे बघा, जेवलात का? <laughs> अजून सुरुवात नाही झाली काय? काय हो, व्हेज काय नॉन व्हेज? हे काढलंय मुला. अहो चिकन सोडून मुला खाता तुम्ही.
चिकन बरोबर मुळा खाल्ला.
<laughs> आता ते समोर चॉकलेट असताना बिस्किट पण नाही सोडत त्यांना. चलो जेवून घेऊया आता, आपण पण जेवून घेऊया ना पटापट.
जेवूया.
हा मस्त जेवण वगैरे करून आलो आणि आजची शॉपिंग तर तुम्ही बघितली असाल, काहीच घेतला नाही, नुसते नावाला गेले शॉपिंगला.
काहीच घेतलं नाही. पण सीन काय होतो माहितीये का, इकडच्या पेक्षा आपल्याकडच्या वस्तू चांगल्या असतात या.
नाही खरंच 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 हा
हा, आपल्याकडे ते गुरुवारचे सोमवारचे बाजार भरतात ना, तसं आहे मार्केट.
तेच भारी असतं. हो हो. सो चलो, आज काय गोल्डन टेम्पलला आम्हाला जायला भेटला नाही.
नाही आवडत. हा, पाऊस खूप पडत होता.
सो उद्या सकाळ सकाळ पाऊस डेंजर डेंजर क्लायमेट इथं टायमा टायमात बदलतंय,
आपल्याकडे पाऊस पडतो का नाही पडत माहिती नाही, पण इकडे जाम पाऊस पडतो.
माहिती नाही, पण इकडं पडला. सो सकाळी आम्ही लवकर उठू आणि गोल्डन टेम्पलला जाऊ. आजचा स्किप झाला, असू द्या काय हरकत नाही, यांच्या मागं मागं धावून धावून राहून गेला. सो उद्या तीन लोकेशन आहेत, एक म्हणजे गोल्डन टेम्पल, दुसरा म्हणजे वाघा बॉर्डर आणि Jallianwala बाग हत्याकांड.
Wagah border, Jallianwala.
सो बघूया, कदाचित उद्या दोन ब्लॉग होतील. सो आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.